कुठे बाहेर जायचं असलं ना, आपण इतक्या स्पीडने कामं करतो, अगदी पटापट कामं करून घेतो आणि तेच काम आपण जेव्हा घरी असतो ना, खूप हळूहळू भरपूर असा वेळ लावून देतो त्या कामाला. तर आज मला जायचं होतं आदित्यच्या स्कूलमध्ये, म्हणून मी सकाळची पटापट अशी कामं आवरून घेतली. आता इथं तुळशीला पाणी वगैरे घालून पूजा वगैरे करून घेते आणि त्यानंतर लगेच निघायचं आहे आदित्यच्या स्कूलला, कारण आज त्याची पी टी एम होती. तर हाय हॅलो नमस्कार, मी तेजश्री स्वागत करते तुमचं माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. तर कसे आहेत सगळे? अपेक्षा करते सगळेजण मजेत असतील आणि आनंदात असतील. तर हे बघा, इकडे आम्ही आलेलो आहेत बसमध्ये. तर आज ना जरा लवकर आवरलं गेलं होतं किशोरला स्कूलमध्ये पाठवल्यानंतर, तर त्यामुळे मग मी लगेचच इकडे बसमध्ये आली. तर बस म्हणजे इथं दहा मिनटं थांबली आणि त्यानंतर निघाली. मला असं वाटत होतं उगीच मी एवढ्या लवकर आली, अजून काही ना काही कामं झाली असती, कारण मी मशीनला कपडे वगैरे लावून आलेली ती तर झाली नसती, कारण तिला अजून अर्धा तास बाकी होते कपड्यांना, त्यामुळे ती तर काही झाली नसती, पण इतर कामं केली असती. मग दहा मिनटं इथं बसलो आणि त्यानंतर निघालो आम्ही. इकडे हे बघा स्कूलला पोचलेलो आहेत. तर खूप छान स्कूल आहे आदित्यचं, मोठं स्कूल आहे, तुम्हाला मी पुढे दाखवणारच आहे. आणि आदित्यला हे बघा इथं किती छान मार्क्स पडलेले आहेत, ते देखील मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर हे ना पहिल्या म्हणजे फर्स्ट जी टेस्ट असते ना मुलांची, ती टेस्ट आहे ही. तर हे बघा प्रत्येक विषयामध्ये त्याला चाळीसपैकी छत्तीस अडोतीस असेच पडलेले आहेत आणि कम्प्युटरमध्ये वीस पैकी म्हणजे पंचवीसपैकी वीस पडलेले आहेत, असे त्याला छान मार्क्स आलेले होते. तर हे बघा इथं मॅथमध्ये पण त्याला अडोतीस पडलेले आहेत आणि ई व्ही एसमध्ये अडोतीस पॉईंट पाच आहेत. तर खूप छान मार्क आलेले होते. मला ना पी टी एममध्ये खूप आनंद झाला की त्याचा म्हणजे सेकंड म्हणजे से सेकंड टॉपर आला तो स्कूलमध्ये. मॅम सांगत होती, खूप कौतुक करत होती. तर हे बघा जेव्हा मुलांचं कौतुक होतं ना, तर तेव्हा आपल्यालाही खूप छान वाटतं, अभिमान वाटतं आपल्याला की आपला मुलगा एवढा हुशार आहे. आणि माझा आदित्य ना पहिलेपासूनच खूप हुशार आहे. तर तिथं पेपर वगैरे चेक केले, पी टी एम अटेंड केले आणि त्यानंतर इकडे निघालो. तर हे बघा तुम्हाला स्कूल मी दाखवलं, खूप मोठं स्कूल आहे. त्यानंतर इकडे आलो बाहेर, कारण गाडी जायला ना भरपूर असा वेळ असतो, त्यामुळे मग आम्हाला इथं ग्राउंडमध्ये बसावं लागतं, कारण सगळ्यांची पी टी एम झाल्याशिवाय बस जात नाही. तर मग इथं सगळेच जण फोटो काढतात, व्हिडिओ वगैरे बनवतात. एवढा वेळ काय करायचं, कारण प्रत्येक बाई घरामध्ये कामांमध्ये बिझी असते, तर असं बाहेर आले की थोडा वेळ मिळाला की प्रत्येकजण फोटो वगैरे काढत असतं. त्यानंतर मग साडेबाराला तिथून बस निघाली. एक वाजेपर्यंत आम्ही आता इकडे घरी पोचलेलो आहेत. तर घरी आल्या आल्या ना लगेचच मी खिचडी बनवून घेणार आहे. भाजी चपाती वगैरे बनवण्याच्या नादात मी पडणार नाही, कारण भरपूर वेळ होऊन जाईल, हे पण ड्युटीवरून येतात मग. त्यामुळे मग मी आता इथं खिचडी बनवून घेते. मशीनला कपडे लावून गेलेली होती, पण मी आता पहिले खिचडी शिजायला टाकेल आणि त्यानंतर मग कपडे वाळत घालेल, कारण तोपर्यंत खिचडी होऊन जाईल. जे काम पहिले म्हणजे महत्त्वाचं आहे ना ते मी पहिले करून घेते आणि जे जास्त जरुरी नाही ते नंतर करते.
ही सगळी कामं आवरता आवरताना बराच असा वेळ झालेला होता. किशूचा पण स्कूलमधून यायचा वेळ होऊन गेला होता, म्हणून मग मी आदित्यला बोलले की त्या आजच्या दिवस तू घेऊन ये त्याला, कारण मला स्वयंपाक करायचा होता. मग मी आदित्यला किशूला घ्यायला पाठवलेलं होतं आणि तोपर्यंत मी आता इथं पटापट स्वयंपाक करून घेते आणि खिचडी शिजते तोपर्यंत मी आता इथं कपडे वगैरे देखील वाळत घालून घेते. आता जरा ब-, बऱ्यापैकी ऊन पडतंय, कपडे लगेच वाळतात. अं, थंडीमध्ये ना अजिबात इथं ऊन राहत नाही, तेव्हा जरा टेन्शन येतं, मग तेव्हा सगळी कामं सोडून पहिले कपडे वाळत घालावे लागतात. पण आता तसं नाही, आता एक, एक दीड तास जरी बाहेर कपडे राहिले ना लगेचच वाळतात. तर हे बघा इथं किशू स्कूलमधून आला आणि त्याच्या त्याचे त्याने कपडे वगैरे चेंज केले आणि लगेचच बाहेर आलेला आहे. तो बोलतोय मम्मी मला खेळायला जायचं आहे, पण नाही पाठवणार आता, कारण जेवणाची वेळ वगैरे पण झालेली आहे. तर हे बघा तरी किशूने ऐकलंच नाही, बोलला मी पाच मिनिटात येतो मम्मी, तरी गेलेला आहे पाच मिनिटासाठी खेळायला. कपडे वगैरे वाळत घातली गेली का लगेचच त्याला मी घरी बोलवणार आहे. इथं आमच्या क्वार्टरच्या समोरच खेळतात मुलं, जास्त लांब वगैरे नाही जात. तर आता कपडे वगैरे वाळत घालून देते आणि त्याचे पप्पा पण अजून आले नव्हते, म्हणून जेवणला पण पाच दहा मिनटं होते, म्हणून बोलला मम्मी मी पाचच मिनटात खेळून येतो. म्हटलं मग जाऊ द्या. तर हे बघा इथं मी कपडे वगैरे वाळत घातली आणि आता झाडांना पाणी टाकून देते, कारण झाडांना ना पाणी टाकायचं कधी कधी मी विसरते आणि मग दुपारी असं ऊन पडायला लागलं की ते सुकायला लागतात, म्हणून मी इथं पाणी टाकून घेते. तसं तर दुपारी पाणी टाकायचं नसतं झाडांना, पण खूपच असे कोमेजून गेले होते म्हणून मी टाकून दिलं, कारण आता लगेच समोरच्या बिल्डिंगची सावली येणार होती. त्यानंतर हे बघा इथं आता किशूने तसंच फेकून पटकन कपडे बदलून गेलेला होता खेळायला. तर आदित्य ना लगेचच वे-, म्हणजे जागेवर वस्तू ठेवून देतो, त्याला लागली सवय, किशूला अजून व्यवस्थित सवय लागली नाही, कधी कधी ठेवतो कधी कधी ठेवत नाही. आज त्याला बाहेर जायचं होतं म्हणून त्याने पटकन इथं असंच फेकलं आणि लगेचच गेला. त्याने स्कूलमध्ये ड्रॉइंग वगैरे काढलेली होती, ती त्याने बाहेर काढून ठेवली होती मला दाखवण्यासाठी आणि ती मी तुम्हाला इथं कॅमेरामध्ये पहिले दाखवली. त्यानंतर हे बघा कपडे वगैरे असेच फेकून देतात मुलं. आता हे सगळं मी, अ, वॉशिंग मशीनवरच ठेवून देणार, कारण मग दुसऱ्या दिवशी आपल्याला तेवढे कामांची आठवण राहते आणि लगेचच ती कामं होऊन जातात. वॉटर बॉटल वगैरे देखील मी त्यांना जागेवरच ठेवायला सांगते, टिफिन बेसिंगमध्ये ठेवायला सांगते, पण आज बघा त्याने नाही ठेवलं. पुन्हा त्याला मला, अ, थोडंसं रागवून सांगावं लागेल की हे असं ठेवायचं नाही. मग तो पुन्हा दुसऱ्या दिवसापासून थोडं दोन तीन दिवस रुटीनमध्ये येतो, पुन्हा विसरायला लागतो. असं मुलांचं असतं, त्यांना नेहमी आपल्याला आठवण करून द्यावी लागते. त्यानंतर हे बघा दुपारचे जेवण वगैरे झाली, भांडी वगैरे झाली आणि मी आता इथं ना बेसन पीठ, अ, दळून घेते. हे भरपूर दिवस पहिले मी दळून आणलेलं होतं, पण याच्यातलं अर्धं गाळून मी वापरायला काढलेलं आहे. पण इकडे ना वातावरण इतकं खराब आहे, पिशवी त्यांना खराब होत होतं, त्यामुळे म्हटलं मग गाळून हे फ्रीजमध्ये ठेवावं. अगदी जाड असं दळून देतात, त्यामुळे गाळावंच लागतं बेसन पीठ. आणि त्यानंतर हे बघा आज हे पार्सल आलेलं होतं. इतकं छान पार्सल मला मिशोवरून रिसीव झालेलं आहे, अगदी स्वस्त आणि घर अगदी डेकोरेटिव्ह दिसेल इतकं छान पार्सल मला मिळालं आहे. तर मी असं स्क्रॉल करत होती तेव्हा मला दिसलं आणि प्राईसच्या हिशोबाने छान आहे म्हटलं, म्हणून मग मागवून तर पाहूया क्वालिटी वगैरे कशी निघते बघूया म्हटलं. तर खरंच खूप छान निघालं.
तर ही वस्तू ना मला अगदी स्वस्त भेटलेली आहे मिशोवर, फक्त आणि फक्त नाईंटी सेवन रुपयाला मला ही मिळालेली आहे आणि पैशांच्या मानाने क्वालिटी वगैरे पण छान आहे, तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्ये. आणि हे असे आपण काही प्लेट्स वगैरे लावल्या ना घरात छान असं म्हणजे छान वाटतं. तसं तर हे बाहेर लावायचं आहे, पण मी आतमध्येच लावणार आहे, कारण आमच्या इथं बाहेर ना भरपूर असं ऊन येतं आणि मग खराब होऊन जातात वस्तू. तर मी फर्स्ट रूममध्ये हे लावून देणार आहे. तर हे बघा, त्याच्यामध्ये ही दोरी टाकलेली असते ना, ती अशी व्यवस्थित एकसारखी करून घ्यायची आणि त्यानंतर हे बघा किती सुंदर दिसतंय. नाईंटी सेवन रुपयाला अजिबात महाग नाही. आपण घरी डी I Y वगैरे बनवत असतो ना, त्याला देखील पन्नास साठ रुपये खर्च येऊनच जातो. पण त्यापेक्षा जर हे असं थोडंफार स्वस्त भेटत असेल तर मागवायला काही हरकत नाही. छान आहे, मला तर खूप आवडलं. तुम्हालाही जर मागवायचं असेल तर नक्कीच मागवू शकता. खूप छान म्हणजे घरात एक प्रकारची शोपीस होऊन जातं. आणि त्यानंतर हे बघा, आज यांनी ना आवडे आणलेले होते. इकडे आता आवड्यांचा सीझन सुरू झालेला आहे आणि फ्रीमध्ये आता एवढे सगळे आवडे आम्हाला भेटणार आहेत, तर मला खूप आनंद होतो असं फ्रीची वस्तू भेटली का. प्रत्येकालाच आनंद होतो फ्रीच्या वस्तूचा. तर आजचा हा व्हिडिओ ना मी इथं स्टॉप करते. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.